नमस्कार. आज आपण एका खूप महत्वाच्या ग्रंथाबद्दल बोलणार आहोत. बाबासाहेब पुरंदरे यांचं राजा शिवछत्रपती.
हो, आणि त्यातल्या त्यात आपण आज पूर्वार्धावर लक्ष केंद्रित करणार आहोत.
अगदी. आपल्याकडच्या माहितीनुसार हे फक्त शिवाजी महाराजांचं चरित्र नाहीये, म्हणजे त्याहून खूप जास्त आहे.
बरोबर. हा मराठ्यांच्या अस्मितेचा, स्वराज्य स्थापनेच्या त्या सुरुवातीच्या धडपडीचा एक पटच आहे जणू.
तर आज आपण काय करूया, या पूर्वार्धात नेमकं काय आहे, ते कसं मांडले आणि त्याचा काय परिणाम होतो वाचकावर, हे जरा समजून घेऊया.
नक्कीच. पूर्वार्ध म्हणजे महाराजांचं बालपण, जिजाऊंचे संस्कार, सुरुवातीच्या मोहिमा, स्वराज्याची ती पहिली ठिणगी. आणि हे फक्त घटना नाहीत, त्यावेळेचं समाजकारण, राजकारण, लोकांच्या भावना हे सगळं त्यात गुंफलेलं आहे.
अच्छा, मग ह्याची मांडणी कशी आहे, म्हणजे वाचकाला कसा दिसतो हा सगळा इतिहास?
मांडणी तशी सरळ आहे, कालानुक्रमे, म्हणजे घटनाक्रम समजायला सोपा जातो.
ओके.
पण याचं खरं वैशिष्ट्य काय, तर पुरंदरे फक्त तारखा आणि वृक्ष माहिती देत नाहीत. त्यांनी काय केलंय, ऐतिहासिक माहितीला जोड दिलीये लोककथांची, दंतकथांची, लोकांच्या आठवणींची.
अरे वा, हे इंटरेस्टिंग आहे.
हो ना. त्यामुळे तो इतिहास एकदम जिवंत वाटतो, त्याला एक मानवी चेहरा मिळतो.
म्हणजे कोरडा इतिहास नाहीये, एक गोष्ट सांगितल्यासारखं वाटतं असेल वाचताना.
मग या पूर्वार्धात अशा कोणत्या महत्वाच्या घटना किंवा पैलूंवर जास्त भर दिला आहे?
सुरुवात अर्थातच शिवबांच्या बालपणापासून होते आणि जिजाऊंनी कसं त्यांच्या मनात स्वराज्याचं बीज पेरलं याचं खूप भावनिक चित्रण आहे.
मग तो थरारक प्रसंग येतो, तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवण्याचा.
हो, तो तर खूप महत्वाचा टप्पा.
निश्चितच. आणि त्यासोबतच सामान्य मावळ्यांना एकत्र आणणं, त्यांच्यात तो विश्वास निर्माण करणं, ते संघटन, हे सुद्धा खूप महत्वाचं आहे.
बरोबर. आणि त्या काळात आव्हानं तर प्रचंड असणार, म्हणजे विजापूर दरबार होता समोर.
हो, त्याबद्दलही येतं सगळं. विजापूरचा दबाव, आपल्यातलेच काही शत्रू, राजकारण, डावपेच. पण त्यातून महाराजांनी जी मुत्सद्देगिरी दाखवली, जे धाडस दाखवलं, जी दूरदृष्टी, त्यावर पुरंदरे यांनी जास्त लक्ष केंद्रित केलं आहे.
अच्छा.
आणि हे सांगताना समर्थ रामदासांचा प्रभाव, त्यांनी दिलेला तो भक्ती आणि शक्तीचा संदेश, त्याला पण योग्य जागा दिली आहे.
बरेच जण पुरंदरे यांना शिवचरित्राचे भावनिक दूत असं म्हणतात. त्यांच्या लिखाणाबद्दल काय सांगाल? हे भावनिक आव्हान कशामुळे साधलं जातं?
याचं मुख्य कारण म्हणजे त्यांनी महाराजांना देव नाही बनवलं.
अच्छा.
एक अत्यंत हुशार, दूरदृष्टीचा, पण आपल्यासारखाच माणूस, भावना असलेला नेता म्हणून उभं केलं.
हे महत्वाचं आहे.
हो, आणि त्यांची भाषा एकदम ओघवती, काव्यात्मक आणि चित्रदर्शी म्हणतात तशी, प्रसंग डोळ्यासमोर उभे राहतात.
म्हणजे वर्णनं वाचताना आपण तिथेच आहोत असं वाटतं.
अगदी. एखादी लढाई असो किंवा भेट, आपल्याला वाटतं आपण तिथेच आहोत.
पण मग एक प्रश्न येतो मनात, जिथे लोककथा किंवा भावनिक वर्णनांचा वापर होतो तिथे ऐतिहासिक अचूकतेचं काय? काही वेळा प्रश्न निर्माण होऊ शकतो ना?
हा मुद्दा नेहमी चर्चेत असतो, खरंय. पण बघा, पुरंदरे यांचा उद्देश फक्त कोरडा इतिहास सांगणं नव्हता. त्या इतिहासामागची जी स्फूर्ती आहे, जी भावना आहे, ती लोकांपर्यंत पोहोचवायची होती. त्यामुळे काही ठिकाणी कदाचित तपशिलांपेक्षा त्या भावनिक सत्यावर किंवा परंपरेने चालत आलेल्या कथांवर भर दिसतो. पण त्यामुळेच त्यांचं लेखन इतक्या लोकांपर्यंत पोहोचलं.
म्हणजे वाचकाला फक्त माहिती नाही, तर एक प्रकारची इमोशनल कनेक्ट मिळतो.
बरोबर, अगदी.
याचा एकूण परिणाम काय होतो वाचकावर?
परिणाम खूप खोलवर होतो. हे पुस्तक वाचकाला महाराजांची भावनिक पातळीवर जोडतं. त्यांच्यातली ती देशभक्ती, ते शौर्य, ते नेतृत्व, ते धोरणीपण, हे सगळं मनात ठसतं. आणि म्हणूनच कदाचित विशेषतः तरुण पिढीसाठी हे आजही इतकं प्रेरणादायी आहे. हे फक्त भूतकाळ नाही सांगत, तर विचार करायला लावतं.
आणि या ग्रंथाचं समीक्षण कसं झालंय? म्हणजे रिव्ह्यूज कसे आहेत?
आपल्या माहितीनुसार तर खूपच सकारात्मक आहेत. म्हणजे इतिहासाची रंजक मांडणी, भाषेचा ओघ, ती भावनिक जोडणी, वाचनीयता आणि ते प्रेरणादायी मूल्य, या सगळ्याच बाबतीत ग्रंथ उत्कृष्ट ठरला आहे. जे 5 पैकी 5 गुण मिळाले आहेत, ते हेच सांगतात की पुरंदरे लोकांना जिंकण्यात यशस्वी झाले.
खरंच प्रभावी आहे. तर थोडक्यात काय सांगता येईल?
थोडक्यात, राजा शिवछत्रपती वाचणं म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या त्या गौरवशाली इतिहासाशी, आपल्या मुळांशी पुन्हा जोडलं जाणे आहे.
बरोबर. ज्यांना शौर्य, नेतृत्व, प्रेरणा या गोष्टींमध्ये रस आहे, त्यांच्यासाठी हा ग्रंथ आजही एक अनमोल ठेवा आहे.
अगदी.
आणि जाता जाता एक विचार सोडून जाऊया. हा ग्रंथ आपल्याला एका महान नेत्याची गोष्ट सांगतो, पण आजच्या काळात आपण या इतिहासातून नेमके कोणते धडे घेऊ शकतो, जे आजही तितकेच महत्त्वाचे ठरतील? विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा.